बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणात सध्या सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. बदलापुरातील एका नामांकित शाळेत झालेल्या चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणात सहआरोपी असलेल्या शाळेच्या अध्यक्षांना आणि सचिवांना अखेर उल्हासनगर परिमंडळ 4च्या पोलिसांनी कर्जत येथून अटक केल्याचं समजतंय. अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. खरं तर मंगळवारी उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीच्या वेळी न्यायालयाने पोलिसांच्या कारभारावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्याचवेळी दोन्ही आरोपींचा अटकपूर्व जामीनही फेटाळण्यात आला होता. त्याच्या 24 तासातच आता पोलिसांनी उदय कोतवाल आणि तुषार आपटे या दोघांना अटक केल्याचं वृत्त समोर आलंय. बदलापूर शहरात एका नामांकित शाळेत झालेल्या चिमुकल्यांच्या अत्याचार प्रकरणानंतर देशभरात गदारोळ झाला होता. या प्रकरणी पालकांनी संबंधित अत्याचाराच्या प्रकरणाची माहिती देऊनही शाळेच्या मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या उच्चपदस्थ व्यक्तींनी दुर्लक्ष केलं होतं. 20 ऑगस्ट रोजी शहरात झालेल्या उत्स्फूर्त आंदोलनानंतर न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतली आणि या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या शाळेच्या संचालकांवरही गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. 20 ऑगस्ट रोजी शाळेच्या आवारात झालेल्या तोडफोडीची पाहणी करणारे संस्थेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे हे दुसऱ्याच दिवसापासून फरार होते. सुरुवातीला कल्याण सत्र न्यायालयात या दोन्ही आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र तिथे अर्ज फेटाळला गेल्यानंतर या दोघांनीही मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मंगळवारी झालेल्या उच्च न्यायालयातील सुनावणीत न्यायालयाने पोलिसांना फटकारलं. पोलीस आरोपींचा अटकपूर्व जामीन मंजूर होण्याची वाट पाहतायत का, असे खडे बोल सुद्धा न्यायालयाने पोलिसांना सुनावले होते. तसंच यावेळी न्यायालयाने आरोपींचा जामीनही फेटाळला होता. आणि आता त्याच्या 24 तासानंतर उल्हासनगर परिमंडळ 4च्या पोलिसांनी कर्जत येथून अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना ताब्यात घेतल्याचं समजतंय. परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी Loksattaशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार हे दोन्ही आरोपी अटकेच्या वेळी एकत्र होते. त्यांना कर्जतमधून ताब्यात घेण्यात आलं. अटकेची कारवाई सध्या सुरू आहे, असंही गोरे यांनी सांगितलंय. जवळपास 44 दिवसांपासून फरार असलेले शाळेचे अध्यक्ष आणि सचिव न्यायालयाच्या दट्ट्यानंतर 24 तासातच अलगद पोलिसांच्या हाती गवसल्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणी अनेक प्रश्न निर्माण झालेत. दुसरीकडे badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला 23 सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत गोळी लागल्याने त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अक्षयचं उल्हासनगरमधील शांतीनगर येथील स्मशानभूमीमध्ये दफन करण्यात आलं. दरम्यान ज्याप्रमाणे अक्षयला शिक्षा झाली त्याप्रमाणे शाळेतील संचालकांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न, अशी मागणी नागरिकांकडून लावून धरली जात होती आणि त्यानंतर उच्च न्यायालयाच्या सुनावणीत सुद्धा पोलिसांवरती ताशेरे ओढण्यात आले. परिणामी 24 तासातच आता शाळेच्या संचालकांना पोलिसांनी अटक केल्याचं समजतंय. badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून फॉलो करा. पाहत रहा Loksatta live.